नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की अनेक जे विद्यार्थी आहेत, अगदी 30,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची संख्या अजून not verify, म्हणजे त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म लॉक केलेला आहे, परंतु अजून त्यांचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, कन्फर्म झालेलं नाही. यामध्ये अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अंतिम वर्षामध्ये यावर्षीची परीक्षा दिलेली आहे, फायनल इयरचा निकाल लागणे बाकी आहे आणि असे विद्यार्थी आमच्याकडे वारंवार विचारणा करत आहेत. आम्ही यापूर्वी देखील हेल्पलाईनला कॉल केला होता, त्यांनी काही दिवस थांबण्याची सूचना दिली होती आणि सांगितलं होतं की 2-3 दिवसानंतर कॉल करा. आज पुन्हा त्या ठिकाणी कॉल केला असता, कारण का कॉल करण्याची गरज होती, कारण का जी मुदत आहे ती 10 तारखेपर्यंत आहे. ऑनलाईन डॉक्युमेंट सबमिट करण्याची मुदत ही 10 तारखेपर्यंत आहे. त्यामुळे त्यांनी कॉल केल्यानंतर अशी माहिती दिली की अजून तरी पोर्टलवरती या संदर्भात कोणतीच अपडेट नाहीये. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला या संदर्भात माहिती नाहीये, ज्यावेळी पोर्टलवरती अपडेट येईल तेव्हा आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर खरं तर अशी उत्तरं देणं अपेक्षित नव्हतं, कारण का CET sale मार्फत काय चाललंय हे देखील हेल्पलाईनला माहिती नाहीये. आणि आम्ही विचारणा केली असता की यावर्षीचे जे विद्यार्थी आहेत, अंतिम वर्षामध्ये आहेत, त्यांना पाहिजे ते कॉलेज मिळणार नाही कदाचित. तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं की जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत तर अशा विद्यार्थ्यांना cap round जो दुसरा आहे तर याच्यामध्ये संधी दिली जाईल. तर अशा प्रकारची त्यांनी माहिती दिली. यावर्षी जी वेबसाईट आहे ती घाईघाईत सुरू केलेली आहे, कोणत्याच प्रकारचे फॉर्म, अगदी कन्व्हर्जन सर्टिफिकेट देखील त्या ठिकाणी दिले नाहीये. त्यांनी सांगितलं की LLB CETच्या साईटवरून ते कन्व्हर्जन सर्टिफिकेट डाउनलोड करा, पण आपण यापूर्वीच विद्यार्थ्यांना कन्व्हर्जन सर्टिफिकेट दिलं होतं, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम आलेला नाहीये. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत, परीक्षा दिलेली आहे, निकालाची वाट पाहत आहेत, तर यांना सध्या तरी नोंदणी करता येणार नाहीये अशी हेल्पलाईनवरती माहिती मिळाली. लवकरच नोटीस येईल आणि त्यानंतर तुम्हाला cap round दुसऱ्यामध्ये नोंदणी करण्याची म्हणजे नोंदणी मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे तुम्हाला cap round 2 मध्ये नोंदणी करता येणार आहे. तर लक्षात घ्या, त्यांनी असं सांगितलं की सध्या तरी पोर्टलवरती अपडेट आल्याशिवाय आम्हाला खात्रीशीर माहिती देता येणार नाहीये. त्यामुळे आता ही 10 तारखेपर्यंत मुदत आहे, तर याच्यानंतर मुदतवाढ होणार का? 10 तारखेपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. 12 तारखेपर्यंत स्क्रुटिनीसाठी मुदत देण्यात आली आहे, तर याच्यामध्ये मुदतवाढ होणार एवढं नक्की आहे, कारण का अजून खूप विद्यार्थी आहेत, तर यांचं डॉक्युमेंट अपलोड करण्याचं देखील काम बाकी आहे आणि स्क्रुटिनीचं देखील बाकी आहे. काही विद्यार्थ्यांचे अगदी 8-8, 9-9 दिवस होऊन देखील कागदपत्र व्हेरीफाय झाले नाहीये. त्यामुळे अपेक्षित धरूया इतर CETना 2 ते 3 दिवस मुदतवाढ झालेली आहे. त्यामुळे B.Ed प्रवेश प्रक्रियेअंतर्गत कॅप प्रोसेसला म्हणजेच अजून उशीरच आहे, तर या नोंदणी प्रक्रियेला देखील मुदतवाढ मिळणार आहे. तर अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भात खात्रीशीर माहिती लवकरच आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे जे विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत, अंतिम वर्षामध्ये त्यांनी परीक्षा दिलेली आहे, त्यांच्यापर्यंत ही खात्रीशीर माहिती नक्की पोहोचवा. नवीन अपडेट मिळताच माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.